हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत किचन क्लिनिंगची व्हिडिओ म्हणजे शेअर केली होती. तर अर्धा पार्ट मी किचनचा क्लीन केला होता आणि आता आज अर्धा पार्टला सुरुवात करणार आहे. तर किचन ट्रॉलीपासून सुरुवात करते आज, म्हणजे नंतर फक्त डब्यांची रॅक राहील तर ती होईल पटकन. पण खालची किचन ट्रॉली ना तर ते खोलणं, ते क्लीन करणं यात खूप वेळ जातो, त्यामुळे पहिलं आधी आता ते क्लीन करून घेते. आणि किचन ट्रॉली ना आमच्या तर खूप जुन्या आहेत, म्हणजे 2012ला आम्ही बनवल्या होत्या. तर आता त्याला 12-13 वर्ष झाले, त्याच्यामुळे त्याला थोडेसे त्याचे स्क्रू आहेत ना तर ते टाईट झालेत, म्हणजे त्याला गंज आलेला आहे, त्यामुळे त्या बघू आता खोलता येतात किंवा नाही. कारण आधी तर मी क्लीन करायची ना तर ते पूर्ण संपूर्ण त्याच्या रॅक बाहेर काढून सगळं आतमध्ये त्या आपल्या किचन वाट्याच्या खालच्या ज्या भिंती असतात ना सगळं क्लीन करता यायचं मला. पण आता बघू, मागच्या महिन्यामध्ये मी ट्राय केलं होतं खोलायचं, पण ते मला काही जमलं नाही. बघूया आता पुन्हा एकदा ट्राय करते, नाही तर मग वरच्यावर क्लीन करून घेते. तर या ट्रॉलीतले मी सगळे रॅक काढले होते आणि स्वच्छ असं अर्बन वाईपने क्लीन केलेलं आहे. हे पहा, मस्त असं क्लीन झालेलं आहे. पण तरी पण म्हणावं असं मला प्रॉपर क्लीन करता नाही आलं, कारण की ना हे जे इथले याचे स्क्रू आहेत ना ते आता खूप गंजलेले आहेत आणि ते सगळं गंजल्यामुळं मला काही ती पूर्ण रॅक जी आहे ना तर ती बाहेर घेता येत नाही, नाहीतर ते बाहेर सगळं काढून आहे ना पूर्ण क्लीन करता आलं असतं. मागची वॉल आहे ना त्याला पण थोडेसे पोपडे आलेले आहेत, ते पण व्यवस्थित स्वच्छ क्लीन झालं असतं. पण आता ते गंजल्यामुळं स्टक झालं आहे तिथे, ते काही निघत नाही आहे. तर मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तरी पण क्लीन करण्याचा प्रयत्न केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि इकडे या बाजूला ना अंधार येतो, त्यामुळे मी जास्त काही ह्या बाजूचा व्हिडिओ काढला नाही. तर बघूया आता एक साईडचं मी कव्हर करून घेईल. तर आता आतल्या बाजूने क्लीन झाले आणि बाहेर पाहिजे आपण डेली असं जे घाईघाईमध्ये ट्रॉली यूज करतो ना तर असे हाताचे असे डाग पडलेले असतात ना, तर हे मला क्लीन करायचे. तर ह्याच्यावर मी स्प्रे करून घेते.
आणि हे जे प्लायवूड आहे ना तर ते वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे आपण म्हणजे क्लीन करू शकतो, म्हणजे स्वच्छ ओल्या कपड्याने आपण ते क्लीन करू शकतो किंवा स्प्रे पण करू शकतो. तर बघा पुसून झाल्यानंतर त्याच्यावरचे सगळे डाग निघून गेलेले आहेत.
आणि इकडे
तोपर्यंत बाल्कनीमध्ये ह्या आतल्या रॅक आहेत ना तर त्या धुवून ठेवल्या होत्या सुकायला उन्हाला, ते पण आता सुकलेल्या आहेत, आता आतमध्ये लावून घेते. तर आता ही फक्त या ट्रॉलीतली भांडी आहेत, ही सगळी धुवून ठेवलेली आहेत, घासून आणि धुवून ठेवलेली आहेत. ती आता उन्हाला ठेवते म्हणजे सुकतील पटकन. आणि माझ्याकडे हा खलबत्ता आहे, पण हा आहे ना याला धुतल्यानंतर खूपच गंज आलेला आहे, काय करावं कळतच नाही आहे, त्यामुळे म्हणजे यूज पण करूशी वाटत नाही त्याला, असा गंज आला आहे तर. आणि ही भांडी आहेत ना तर हे म्हणजे डेली वापरातली भांडे नाही तसे, म्हणजे कोणी गेस्ट वगैरे आले तरच या भांड्यांचा वापर होतो, त्याच्यामुळे मग मी इकडच्या या जे आता ट्रॉली साफ केली ना त्याच्यातली भांडी आहेत ही. आणि आता डेली जी आहेत तर ती या बाजूला आहे, ही आता मी थोड्या वेळाने क्लीन करते. पण आता मला शर्विलला घ्यायला जायचं आहे, बघू आल्यानंतर तो जर राहिला त्याला झोपवलं तर मग या बाजूचं पण क्लीन होईल. तर आता हे मी ना एवढं उन्हाला ठेवते बाल्कनीमध्ये. तर हे पहा, ही पूर्ण ट्रॉली ना ही या बाजूची मला खोलता आली आणि मी अशी आता या भिंतीला साईडला काढून ठेवलेली आहे. आणि इकडे पहा याच्या खाली आपण वरच्यावर रोज क्लीन करत असतो पण तरीसुद्धा ट्रॉलीच्या खाली एवढा कचरा जमा होतो.
त्यानंतर बाकीच्या रॅक पण धुवून ठेवलेल्या आहेत इकडे बाल्कनीमध्ये आणलं सुकण्यासाठी. आणि मगाशी धुतलेले हे भांडे आहेत तर ते पूर्णपणे आता उन्हाने वाळलेले आहेत, तर ते आता एका ट्रॉलीमध्ये लावून घेते आणि मग हे तोपर्यंत हे सुकत आहेत त्यानंतर लावून घेते. आणि सगळं आवरून झाल्यानंतर पुन्हा एकदा किचनला खूप छान असा मस्त लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. किचन तर आवरून झाला पण इतकं दमल्यासारखं झालं होतं ना, त्यामुळे चहाची इच्छा झाली होती म्हणून मस्त असा कडक चहा ठेवलेला आहे. मस्त असा कडक चहा बनवला आणि आता इथे बाल्कनीमध्ये आले चहाचा कप घेऊन चहा पिण्यासाठी. तर खूप थकल्यासारखं झालं, म्हणजे आज आहे ना किचनची ट्रॉली साफ करायला ना खूप वेळ गेला. काल पण किचनचे वरचे कप्पे आवरायला खूप वेळ गेला आणि आज तर जास्तच वेळ गेला. म्हणजे आजचा दिवस पूर्ण आता 5 वाजलेले आहेत. सोहम आला आहे, त्याला पण आता चहा आणि बिस्किटच देते, कारण असं दुसरं काही बनवायला एनर्जीच नाही म्हणूनसाठी. तर आता कडक असा चहा ठेवला होता, चहा घेते आणि आता परत स्वयंपाकाला सुरुवात करावं लागेल. तर इथं चहा पिण्यासाठी मी बाल्कनीमध्ये आले. ही आहे आमची बाल्कनी.
इथे असे ही झाडं नवीन आणलेली आहेत, ती अजून कुंडीमध्ये लावायची. तर आता त्या झाडं मोठी होतील, त्यामुळे त्याच्यासाठी थोडीशे मोठ्या कुंड्या लागतील. तर विचार चालू आहे की चौकोनी कुंड्या असतात ना, तर त्याच घ्यावं म्हणून, म्हणजे बसतात पण व्यवस्थित शेपमध्ये. तर बघू आता. तर आता चहा पिते मी, या चहा प्यायला. आणि ही आहेत आमची बाल्कनीमधली झाडं. त्यानंतर ना संध्याकाळी पावसाचं वातावरण झालं होतं. बाहेर ना थोडं थोडं पाऊस यायला सुरुवात झाली होती. मातीचा तर इतका छान वास येत होता ना. आणि काल मी किचनची विंडोची क्लिनिंग केली होती, किती वेळ घालवला त्यासाठी. आणि आज खूप जोराचा पाऊस आला, सगळं काचेवर पाणी आलं होतं. आणि हे पाहून ना खूप वाईट वाटत होतं, कारण आपण जेवढी मेहनत केली ती सगळी वाया गेली असं वाटत होतं. पण ठीक आहे, पुन्हा एकदा करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.